काय काय होतं त्रास? एकच पाय का दोन्ही पाय? कुठून आले तुम्ही? ते कुठं तुमचं? एकच पाय? काय वाटतं ते आता तुम्हाला?
बरं काय?
एक नंबर आहे. मी सोलापूरमधून आलो आहे. मला तुमचा पत्ता मिळाल्यानंतर एकदा बघू म्हणलं. मी याला पुण्याला घेऊन चाललो होतो दवाखान्याला दाखवासाठी. इथं आल्यानंतर बघायला मी आम्ही धरून आणलं होतं, असं धरून आणलं होतं. आता हिने स्वतः हिच्या हिच्या पायाने एकदम व्यवस्थित, एकदम चांगलं, खरंच एक नंबर आहे.
डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला?
मणक्यात गॅप आहे.
मणक्यात गॅप आहे आणि ऑपरेशन करावं लागेल म्हणून सांगितलं होतं. हा.
ते चालता येत नव्हतं?
चालताच येत नव्हतं, उचलून काहीच नव्हतं, चालता येत नव्हतं, काय नाही.
चालता येत नव्हतं ना?
आम्ही गाडीत झोपून आणले येताना आता.
झोपून आणलं?
हा.
लगे नाही यायचं तसं.
तिथं घरी खात्री आहे ना?
हे असं बसायला येत नव्हतं तिला पहिल्यांदा, मांडी घालायला येत नव्हतं. खुर्चीवर बसत होती तिने, खुर्चीवर. हा, खुर्चीवर बसत होती.
आता उठा.
असं बसायला येत नव्हतं तिला.
आणि थोडंसं मला खूपच छान, काय छान.